कुठल्याही परिस्थितीमध्ये गुन्हेगाराला पकडून देऊ, बीड परभणीच्या पीडित कुटुंबाला भेट देणार असल्याचं उदय सामंत यांनी म्हटलंय. उदय सामंत सुद्धा परभणी दौऱ्यावर आहेत. कुठल्याही परिस्थितीत गुन्हेगाराला पकडून देऊ असं आश्वासन त्यांच्याकडून देण्यात येतंय. राहुल गांधी परभणीमध्ये येत आहेत, ही लोकशाहीचा हा लोकशाहीचा भाग आहे असंही उदय सामंत यांनी यावेळी म्हटलंय.
बीड आणि परभणीमध्ये माननीय शिवसेनेचे मुख्य नेते आणि आपले विद्यमान उपमुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार मी आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट हे त्या दोन्ही बाधित कुटुंब आहेत त्यांना आम्ही भेटणार आहोत. शासनामार्फत भेट भेटणार देखील आहोत आणि शिवसेनेमार्फत मदत देखील करणार आहोत. आणि जो काही प्रकार घडला आहे त्याच्यातनं कुठच्याही परिस्थितीमध्ये जो गुन्हेगार आहे त्याला कुठच्याही परिस्थितीमध्ये पकडलं जाईल हा विश्वास त्याच्या आम्ही कुटुंबाला देणार आहोत. कडक कारवाई केली जाईल ही आमची भूमिका आहे. आणि तिथल्या परिसरामध्ये मास्टर माइंडच्या संदर्भामध्ये जी काही चर्चा सुरू आहे त्या मास्टर माइंडपर्यंत आम्ही पोचू आणि त्याला देखील तुरुंगात टाकू ही आमची शासनाची भूमिका आहे आणि हेच मुख्यमंत्र्यांनी सांगितले आणि हीच आमच्या नेत्यांची देखील भूमिका आहे.
उदय सामंत यांचं वक्तव्य, उदय सामंत यांच्याकडून आश्वासन देण्यात येते, कुठल्याही परिस्थितीमध्ये गुन्हेगाराला पकडून देऊ असं त्यांनी म्हटलेलं आहे. बीड आणि परभणी प्रकरणावरती त्यांनी वक्तव्य केलंय.